रात्री 11 वाजले होते. जोराचा पाऊस पडत होता आणि अरविंद एका जुन्या डोंगरी रस्त्यावरून कार चालवत होता. त्याला नकाशावर विसरले नावाचं गाव दिसलं होतं. त्याचं नावच विचित्र होतं, पण रात्री थांबायला जागा नाही म्हणून तो तिकडे वळला. गावाच्या प्रवेशद्वारावर एक लाकडी फलक होता, विसरले, जे एकदा आले ते परत गेलेच नाहीत. अरविंद हसला. <laughs> लोक काही अंधश्रद्धा पसरवतात. पण पुढे जाताना त्याला जाणवलं, गाव धुक्यात पूर्ण गडप झालं होतं. प्रत्येक घरासमोर जुनी पिवळी कंदील लुकलुकत होती. रस्त्यावर एकही माणूस नव्हता. तो एका जुन्या वाड्यासमोर कार थांबवून आत गेला. वाड्याच्या दारावर एक म्हातारा उभा होता. त्याचे डोळे पांढरेसर, आवाज किरकिरा. तुला कोणी थांबायला सांगितलं का इथे? मी फक्त रात्रीसाठी राहायला आलोय, अरविंदने उत्तर दिलं. तो काही न बोलता त्याला खोली दाखवत म्हणाला, पण अर्ध्या रात्रीनंतर खिडकी उघडू नकोस. अरविंद झोपायला गेला, पण रात्री बरोबर 12 वाजता खिडकीतून ठक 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 असा आवाज झाला. बाहेर पाहिलं तर पावसात कोणीतरी उभं होतं, चिखलाने माखलेलं, चेहरा अस्पष्ट. तो हळू आवाजात म्हणत होता, मला आठवतंय, तू इथे आधी आलाय. अरविंद थरथरला. मी इथे पहिल्यांदाच आलोय, त्याने ओरडून सांगितलं. त्या आकृतीने हळूच हसत उत्तर दिलं, सगळे तसंच म्हणतात. सुरुवातीला सगळे तसंच म्हणतात. आणि मग दार आपोआप उघडलं. वाचन दुर्गेश जगताप. मार्गदर्शन माननीय आशुतोष नेर्लेकर सर.